तू चप्पल घालून तू काहीतरी घे.
नको नको, शी शी शी, नको माका चप्पल नको, माका नको.
अरे हे बघ, हे बघ. ओ शर्ट वाले पुढे झाले.
लाल भडाक एक नंबर. 5 फळं निवडूसाठी 15 मिनिटं घेतल्या ना. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मालवणी घडी घडी गावाला पळतोय, त्याचं कारण हे असं आहे की माझ्या घरची नवीन घरची हा एक Gruha pravesh, त्यासाठी मी आलोय. आणि मी विचार करतोय एक आठवण घराची म्हणून. करुणदा पण मला बोलले की व्लॉग वगैरे कर, जिथे कर. भाऊ पण बोलले व्लॉग वगैरे कर. तर मी व्लॉग करण्यासाठी आणलाय गोप्रो, कारण ॲक्शन कॅमेरा आल्यापासून याची जरा लायकी कमी झाली, मग तो मी घेऊन आलो. Gruha pravesh आहे, त्यासाठी मी असं एक आठवण म्हणून व्लॉग करतोय. एक वर्ष झालं माझ्या चॅनलवर काहीच नाही पडलं, तर छोटीशी सुरुवात समजून टाकून देतो. तर आता हा व्लॉग चालू झाला आहे. 2 व्लॉग असतील, मे बी 3, किती असू शकतात, पडणार की नाही पडणार ते पण माहिती की कधीच्या कधी काळात मी येऊन Gruha pravesh होऊन मोकळून महिना पण झालेला असेल मे बी, वाटत नाही, पण हा व्लॉग पडेल. घराच्या बाहेर मंडपाचं काम चालू आहे, ते सगळे कामाचे म्हणजे जे काय असतं ते. आणि Kudal ला पण जायचं आहे शॉपिंग वगैरे करायला. काल पण शॉपिंग केली मी, काल आलो गावाला, काल अख्खा दिवस शॉपिंगमध्येच गेला, सगळा बाजार वगैरे करायचं होतं, त्याच्यात ब्लॉग करायला नाही भेटला कारण लई घाई झाली. तर आता मी ब्लॉग सुरू केला आहे जिद्द करून, आणि एक वर्षानंतर कॅमेरा हातात घेतला, त्याचं थोडी एन्झायटी होते, ती तुम्हाला फील होत असेलच ब्लॉग बघून. आणि ह्याच्यावर स्टार्ट करत होतो, ह्याच्यावर जमतच नव्हतं कारण स्वतः दिसत नव्हतं ना, तर विचित्र वाटत होतं थोडं. मग ठीक आहे, आता जास्त टाइमपास नको, आता काय काय होतं ते तुम्ही बघा, एन्जॉय करा आणि बस इज्जत. या पुढचा जो ब्लॉग असेल तो गोप्रोवर असेल, आणि गोप्रो मला एवढं हँडलिंग करता येत नाही. शूट दुसऱ्याचं काढू शकतो प्रॉपर, फुल सिनेमॅटिक भाष्य एकदम स्वतःचं काढण्यात लायकी झिरो. ठीक आहे, बघू काय होते. तर आता आपण शिफ्ट झालोय गोप्रोवरती. हा ब्लॉग मराठीच असेल, मध्ये कुठेतरी हिंदी आलं तर असेल, ठीक आहे, काय चालतंय तेवढं. आणि हा आहे आपल्या घराबाहेरचा पूर्ण परिसर. हे सगळे कोपरे आपले, इकडे आपली भातशेती होते, इकडे तिकडे आपली भातशेती होते. आता तरवा वगैरे कापून झालाय, ओके. आणि हे जे तुम्ही बघताय, हे जे मी घर अजूनपर्यंत राहत होतो ते घर, म्हणजे Kokan म्हटलं काय प्रॉपर जी मातीची घरं असतात त्या प्रकारे, म्हणजे बाहेरून चेहऱ्यांचं आहे, आतून बघायला गेलं तर प्रॉपर मातीचं असं कोकणी घर, साधं सिंपल, जास्त काय मोठं नाही आपण आपल्याप्रमाणे. आणि ह्याच्या मागे आपलं जे नवीन जे घर बनते ते ह्या घराच्या मागे तो आमचा वाडा आहे, जिकडे गुरंढोरं सगळे बांधलेले जातात. हा हे मेन घर, तो वाडा, आणि ह्या दोन्ही घराच्या मध्ये घर आहे आपलं जे नवीन बनले, ते मी आता दाखवत नाही, ते तुम्हाला नंतर दाखवतो व्लॉगमध्ये, जुडे राहा. कुठे आहे कुठे? हा आहे सागरदा, माझ्या मावशीचा पोरगा. ह्याला पण तुम्ही खूप आधीच्या रांगणागडच्या व्लॉगमध्ये बघितलं असाल, तर तो पण आलाय. आणि बरेच जण फॅमिली वगैरे यायची, अजून अर्धी फॅमिली आली, अर्धी फॅमिली यायची आहे. तर बघू, घराचं सगळं काम चालू आहे इथे साईडला. आणि मी चाललो होतो Kudal ला शॉपिंग करायला, म्हणजे मी गाडी चालवणार, मी काही शॉपिंग बिपिंग नाही करणार आहे. पत्रिका वाटायची होती.
कधी वाटायची लग्नाची माझ्या?
कसली पत्रिका आहे?
तुझ्या तू पोरगी डायरेक्ट मंडपात दिली आहे.
माझ्या लग्नाच्या अजून पोरगी तरी शोधू दे. बघूया.
बघू आता किती वेळ लागतंय. पावसाचं वातावरण तर झालंय, पण येऊ दे नको हीच अपेक्षा. हा मंडपाचं सगळं सामान इकडे आणून ठेवलेलं आहे. मंडप इकडे घालायला सुरुवात केली एवढ्यापर्यंत. तेवढाच मंडप घालणार होतो. ते तिकडे घर थोडं थोडंसं दिसत असेल मला, पूर्ण नाही दाखवत, पूर्ण नंतर दाखवत. तर तिकडे सगळं जेवणाचं आहे, इकडे नॉर्मल सिटिंग बिटिंग. आणि हा माघर आहे, माघर इकडे ढोरं वगैरे म्हणतात, गुरं वगैरे. गावाला आलोय म्हणून कोरोनाचा चॅनल थोडा डिॲक्टिवेटेड आहे थोडासा, पण मी शॉर्ट बीट टाकून आलो आहे प्रॉपर की रोज एक शॉर्ट पडेल. आणि कुकिंग व्हिडिओ या वेळचा मिस होईल जरा, कारण शूट बीट करायला नाही भेटत. आणि शूट पण एक वेळ झालं असतं, पण एडिट करायचं लफडा आहे. अथक प्रवासाच्या अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आता आपण आलो कुडाळला. मस्त की बाजारपेठेत आपण आता बाजार करायला सुरुवात करू, पण टाईम लागेल थोडा, कारण आत्ताशी आलो आहे आणि आता हळूहळू एक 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 गोष्टी खरेदी. गाडी लावली आतमध्ये, आई म्हणत होती गाडी घेऊन चला, एवढ्या गर्दीमध्ये कुठे गाडी घेऊन चालणार. बघू आता काय काय सामान लागते, काय काय नाही लागत ते. मला फक्त पिशव्या पकडायला आणलंय, बाकी काही विषय नाही. मार्केट में आए और कुछ ना खाए ऐसा तो कभी हुआ नहीं है. ओके, लस्सी घेतली. ॲक्च्युली लस्सी घ्यायचं गरज नव्हती, पण आईची जरा दाढ दुखते म्हणून ती जरा ते आपला निंजा बनून फिरते, म्हणून जरा दाताला थंडावा म्हणून घेतले लस्सी. इकडे शॉपिंग चालू आहे. मी तो बंद करू काय करू काय, तर दुकानात बसलोय. आणि एक काकी आली, त्या काकींना घेतलं एक हनुमानाचा फोटो विकला मी, म्हणजे त्यांनीच विकला, पण मी त्यांना विकत घेण्यास मजबूर केला. काय करायचं, करायला काय नाही जिंदगीमध्ये, काम केलं पाहिजे, बाकी काय विषय नाही. बिन काम बिन पगारी काम कर. झाला किती बाकी अजून?
हे घे ते छत्री, ह्याच्यात पाऊस आहे.
छत्रीच नाही घेतलं, काढ बाहेर.
माझ्याकडे हाय.
<laughs> काय ठेवलं, ऊन लागलं.
ओ ते मला शर्ट पाहिजे. थांब.
शर्ट येतो ना बघूया. अरे तो नाही जे शर्ट बिर्ट कपडे बिपडे घ्यायच्या मागे लागले, पण ते पाऊस येतो त्याने झाकून ठेवलं, तो उघडणार थोडी आहे, काय संबंध.
ओ शर्ट वाले,
ते काळे काळे कपडे घालू नको. अरे काळे फॅशन आहे बाई.
ओ शर्ट वाले कुठे गेले? अरे भूक लागली ना.
जेवायला गेले शर्टवाले, आता प्लॅन कॅन्सल, शर्ट बिर्ट नाही भेटणार आहे आता, घरी जायचंय. खर्च वाढीव खर्च उगाच चटई आणि हे घेतलेलं आहे.
एक साडी.
साडी विना कर, साडीची काहीच आवश्यकता नाही. 100-100 रुपयाची साडी ते हे बोलायचं नाही, बोला 100 रुपये नाही आहे मागायला साडी.
होय, तू चप्पल घालून फिरली, तू काहीतरी घे.
नको नको शी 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 नको माका चप्पल नको, माका नको नको नको.
अरे हे बघ, हे बघ,
हे लेडीज आहे ते मी नाही घालू शकत. कुठले?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे मस्त आहे.
अरे चप्पल जाई, माका नाही आवडत चप्पल.
अरे घे, सगळीकडे सँडल नको नको, हे घे, हे घे, हे घे.
अरे बरा या
अहो, एक तुला का माका घेऊची माझी इच्छा आहे.
पण का का नको मग चांगलं दुसरं नको. ऐक माझ्या चप्पल नको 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 असू दे. नाही चप्पल नाही आवडत, मी घालतच नाही चप्पल. शूज बीज घ्या नंतर सर.
मग हे बघ ना.
अरे नाही माका नको, पण काय चांगलं नाही उगाच नको तर.
पहिला मिठी मारून चालायचं लागते.
त्याच त्या दुकान बंद, त्याच्या पुढे तिथे तरी तिथे.
कशा मागं चप्पल नको.
अच्छा पण नको, पण ह्या दुकानात इकडेच रिकाम बंद दुकानात
अच्छा, पावसामुळे वाचायला मला वाटलं चप्पल घेतो. वन साईड बाजार
एक ते घालून फिरतोय चढलेला आणि नाचतोय नखरे. मला नको दाखवू घरगिरी. हडे.
बाजार बिजार झालाय सगळा. आता मी गाडी घ्यायला जातोय. गाडी एका ठिकाणी पार्क करून ठेवलेली, कारण एवढ्या गर्दीत गाडी घेऊन फिरायला पॉसिबल नाही होत. जातो गाडी बिडी आईला तिकडे उभं करून ठेवलंय. आणि पाऊस, अख्खा पाऊस आला, एक सरप लागली, पाऊस गेला तरी पण ती त्याच दुकानात शॉपिंग करते. काही लोकांचा डेंजरच असतो कारभार. जाऊ दे. गाडीवरची सेटअप बघा, खाली चटई बिटई हे इकडे, बाकी अख्खा सामान डिक्कीमध्ये टाकलंय आणि फुल रेनकोट बिनकोटमध्ये गाडी घेऊन निघालोय. तिकडे गेलो, तिथून परत आलो फळं घ्यायला आणि झाली साधारण 15 मिनिटं ती फळं घेण्याचा कार्यक्रम चालू आहे. काय खरं नाही. लाल टमाटे
टमाटे लाल लाल भडाक एक नंबर. टमाटो टमाटो टमाटो.
ते पाऊस गेलो मग कशी आता परत गेलो तो पाऊस तरी इथं काय ना ना नाही. 5 फळं निवडूसाठी 15 मिनिटं घेतल्या ना, प्रत्येक फळाक साधारण असा 5-5 मिनिटाचा गणित घातला तरी. बाकी पाऊस आता इलेलो साधारण किती वेळ, एक 5 फळं घेऊ.
ती बघून घेऊची असत, चांगली टिकाऊ अशी फ्रेश.
आणि या पावसाचा काय,
म्हणजे पाऊस तर काय आता त्याचे दिवस आहेत,
त्याचे दिवस गेले, पावसाचे दिवस नाही होत.
सीझन त्याचा आहे. आपण जबरदस्ती इकडे फिरतोय विनाकारण.
माझा जो अवतार झाला त्याला जरा इग्नोर करा, कारण मी जेव्हा पण गावात येतोय माझा टॅन बिन सगळा पूर्ण टॅन आणि प्लस ही शेती कंपल्सरी आहे. Kudal आलात तर या गोविंद गणेश शिरसाटच्या खाली यो बसलेलो असतो. याच्याकडनं टमाटे घेऊ आठवून लक्षात ठेवा कायम आठवणी, कारण ह्याच्याकडचे टमाटे लाल होत, बाकी कोणा बाकीच्यांकडे हिरवे असतं, ह्याच्याकडे प्रॉपर लाल भेटतात, लक्षात ठेवा. हे असं एरिया बघून ठेवा इकडे, हां इकडे ठेवा.
ऍडव्हर्टाईज
आणि यांच्याकडे लिंबू 10 रुपयाचे प्रॉपर.
बापरे, 10 रुपये सांगतात देत नाही.
काकांचा डायलॉग काय माहिती म्हणजे 10 रुपये काय कितीचं लिंबू 10 रुपयाचं
10 रुपयाचं ढिगारो लिंबाचं.
विचार काका लिंबू कसे काय बोलतात ढिगारो काय
ढिगारो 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 10 रुपये.
ढिगारो म्हणजे
हा ढिगारो बालडीवर रस येतो लो.
यो सगळे 4-5 लिंबू मिळाल ना मालवणीत म्हणतात ढिगारो, ढिगारो ठेवलेलो तो 10 रुपयाचा ढिगारो. कॉन्सेप्ट भारी काढले ना हल्ली सेल्समॅन एवढे डेंजर आहेत ना. मग असा वया म्हणजे ना जागा काम करतो ना आता मजा मजन करायचा पूर्ण, की बाबा एन्जॉय करीत, असा नाही नेमट सारखा
तू का मागे दाखवतो कडे कडे.
नैराश्य. गुड मॉर्निंग मित्रांनो, दुसरा दिवस, पूजेच्या एक दिवस आधीचा दिवस. मंडपाचं ऑलमोस्ट काम झालंय, जस्ट 20% आणि राहिले ते खालची झाडपत्री वगैरे टाकायची, ते सगळं काम बाकी आहे. बाकी छत वगैरे बांधून झालंय, बघू शकता तुम्ही, घर त्या साईडला आहे मागे. आणि हे सगळं करण्याचं कारण की पाऊस जो की आता अजिबात नाही. देव करो उद्या पण असंच वातावरण असो पूजेच्या दिवशी आणि सगळं रिलॅक्समध्ये होऊन जाऊ. आता काल रात्री एवढा पाऊस होता हे सगळं काल रात्री गेलं. काल रात्री मी कुडावरून आल्यानंतर व्हिडिओ नाहीच काढला मी बी, मला पण नाही आठवत. आणि सगळं कामामध्येच होतो, कपडे बिपडे तेच आहे सगळे भिजून भिजून झालं सगळं काम. बरंच काम बाकी आहे, घर वगैरे पुसायचं आहे वगैरे, आमंत्रण द्यायला जायचं आहे. बाळा आलाय, ओमेगा आलाय आज घरी, त्याला पण आणायला जायचं आहे, तो पण जरा कामात मदत करेल. मनोज तर त्याची लायकीत नाही, तो उद्या येणार आहे, बघू काय येणार आहे की नाही ते पण नाही माहिती. तर बघा आजच्या दिवसात काय काय होतंय ते तुम्हाला पण दाखवतो. एक काय फिरतो
काय हो गया फोटो गया फोटो
फोटो तो नंतर दिसतो, ह्याच्यात आता दिसतो नाही, नाही दिसणार. हे बघ काळा काय दिसतंय बघ
खंय जात ह्या क्षत्रिया कपड्यांची
कडे. हां बरोबर. पूजा की उद्या Gruha pravesh उद्या, उद्याच जाऊन राहतो ते.
पूजा कधी उद्या आणि हरपरेस उद्या. हा खंय हय रावतलो.
होय मागरात या.
हा सगळा घेऊन जातलो.
होय होय. चल.
आणि खंय आसा मुंबई पुण्याक देव तूं देवाक भांडूप.
कोण? मी मुंबईत असतोय. होय होय भांडुपला. होय भांडुपला आलंय गाडव नाक्या.
हा.
तर काय बोलवतो, हां, हा व्हिडिओ काढण्यामागचं कारण, हा ब्लॉग करण्यामागचं कारण की हा घर वगैरे म्हणजे बांधायला कसं काय, कशी काय मेहनत लागली, कसं काय टाईम लागला, काय काय केलं काय नाही केलं, त्याची एक अशी आठवण म्हणून. कारण यूट्यूब फक्त पैसे कमवण्याचा जरिया नसून त्याच्यावर बरेच सारे जुने पुराणे आठवणी पण आपल्याला भेटतात. आता कोण फोटो बिटो ठेवतात आजकालच्या जमान्यामध्ये, मोबाईलचं स्टोरेज पण देत नाही ते आयफोनवाले. त्यापेक्षा मस्त व्हिडिओ काढायचा, यूट्यूबला टाकायचा, कधी पण बघा जिंदगीमध्ये तुम्हाला तो तिथे भेटणार. माझे खूप जुने जुने व्हिडिओ यूट्यूबवर अजूनपर्यंत, माझा मध्ये चॅनल पण हॅक झालेला, पण तो मी पैसे बिशे देऊन केला रिकवर. कारण का, फक्त एकच कारण की त्याच्यामध्ये खूप साऱ्या आठवणी आहेत. तर बस ते हे सगळं आठवणी वगैरेसाठी शूट करतोय मी, बाकी असं काय फेम बिमचा विषय नाही. इज्जत. आता बघा दिवसभरात काय काय होतंय. मला आली आहे झोप, तरी पण मी उठलोय घाईघाईमध्ये, तोंड बिंड धुतलंय म्हणून असं बकऱ्यासारखं तोंड झालंय माझं. आता जातो मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करतो आणि कामाला लागतो. तुम्हाला पण दाखवतो काय काय काम आहे ते. अशा प्रकारे मंडपाचं एवढं काम पूर्ण आलंय. घर इकडे आहे पूर्ण आपलं, घर दाखवायचं नाहीये. बाकी हे एवढं मंडपाचं काम झालंय. हे बघा, ही आपल्या घरची नवीन तुळस मस्त आहे, सगळ्यांना आवडले. जेवढे कोण अजूनपर्यंत आले त्यांना सगळ्यांना आवडले. आणि डेकोरेशन इथपर्यंत सगळं म्हणजे मंडप वगैरेचं काम एवढं झालंय. अजून खाली सगळं हे टाकणं वगैरे बाकी आहे. मागे घर आहे, मी दाखवतो नंतर. तर हे एवढं इथं आणि तिथून पुढे वाढवलं, कारण पावसाचा टाइम आहे म्हणून सगळं वाढवायला लागलं अचानक भयानक. सकाळी 10 वाजलेत आणि आपल्या कामाला आता सुरुवात झालेली आहे. वन साईड आता जातो डायरेक्ट चौक्याच्या मंदिरामध्ये, तिकडे पहिला नारळ ठेवायचा आहे, तिथून स्वामी समर्थ महाराजांच्या मठात जायचं आहे, तिथे नारळ ठेवायचे, पत्रिका ठेवायचे, मंदिरातून पत्रिका ठेवायचे आणि तिकडून सरळ बाळाच्या घरी, शहेनशाह शहेनशाला घरी जाऊन पिकअप करायला लागतंय. आता आलाय तो, बघू आता किती वेळ लागतो. आता वाजले 10, 1 पर्यंत काही करून घरी यायचंय. फर्स्ट डेस्टिनेशन गृहप्रवेशची पत्रिका आणि नारळ घेऊन चौक्याच्या मंदिरमध्ये आलोय भराडी देवीच्या. इथे आता पत्रिका वगैरे ठेवतो आणि आतमध्ये शूट करायला अलाउड नाही, ते तुम्हाला दाखवत नाही आणि डायरेक्ट तुम्हाला पुढे भेटतो. घर बनवायचा जेव्हा विषय चालू केलेला तेव्हा या भराडी देवीला आम्ही कौल लावलेला की म्हणजे घर बांधण्यासाठी काय अडथळे वगैरे येऊ नये म्हणून ह्या मंदिरमध्ये आम्ही म्हणजे कौल लावलेला. म्हणजे घर बांधणीची सगळ्यात पहिली आखणी इथून झाली थोडक्यात. दुसरी पत्रिका आणि नारळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठाजवळ, जो आपल्या इथे नवीनच चालू झालं आहे कुणकावळ्यामध्ये. आणि मी 2 वर्ष इथे नव्हतो, या 2 वर्षामध्येच चालू झालं आहे आणि पहिल्यांदा मी इथे जातोय, ती पण आपल्या घराची पत्रिका गृहप्रवेशची. फायनली दोस्तो मुंबईवरून स्पेशल कामगार मागवलं आहे. आता मंडप बिंडप बाकी बनायची बाकीची जी कामं आहेत, कांदा बिंदा कापायला विपायला स्पेशल माणूस मागवलेला आहे. तो अभी इधर से निकलते. टाटा करा.
Bye bye.
दे काय चावी.
जावा सांभाळून.
हां नाही नाही व्हिडिओ काढतोय.
कोण हाव? होय, असं ते म्हणजे व्हिडिओ बोलतात.
येतो मग उद्या.
येत येत कोण हो येऊ.
हां तो आता जाऊया इथून कट्ट्यावर, बाजार बिजार करूया आणि पुढचं पुढे बघूया. हा दोस्तो व्हायचं का हे देखो, ही तेलाची हे आणि पोळे आणि ह्याच्या ती लोणच्याची मोठी बाटली ह्याच्या बॅगमध्ये कशी कशी घुसवले. बाप रे एवढी जर बॅग.
वजन किती
चलो अभी और बाजार करना बाकी है. अभी ये सामान जाके एक दुकान ओळखी के दुकान में या फिर गोल के दुकान में जाके रखते, उसके बाद आगे का देखते. चलो अर्ध बाजार केलो, अर्ध बाजार इकडे आणि आता खाऊ पिऊ जरा, मग जरा वडापावची पार्टी बाळाकडून. एका गाडीवर एवढा सामान जाणं शक्य नाही आहे. आम्ही एक माणूस एक्स्ट्रा बोलून घेतलो, तो आता येणार, त्यानंतर त्या सामान अर्ध त्याच्या गाडीवर देणार, अर्ध आमच्या गाडीवर, आणि मग आम्ही जाणार घरी. तोपर्यंत जरा पेट पूजा करूया.
साल्याने मला मुंबईवरून आलो मी, फक्त घरी फक्त आंघोळ करायला गेलोय. फक्त घरी आंघोळ करण्यासाठी मी घरी उतरलोय. आंघोळ केली, चहा पिली, चल. म्हणजे फक्त घरी अर्धा तासासाठी.
अरे जाया कुठला
आणि तिथून हे हे आणखी जो एक टेम्पोभर सामान आहे आपल्याकडे, टेम्पोभर, लिटरली टेम्पोभर सामान आहे.
परत आपल्या संध्याकाळी यायचं.
परत
काय माहित कुठलं बाजार माका समजत नाही. एवढ्या गावान आई कॉल गेलोय, आई माका सांगता बस झाला बस झाला, बाकी संध्याकाळी बघूया. हा मतलब कुठला सामान आहे, आई चप्पल पूजा नको बाबा. दोस्तों एक्चुअली देखा जाए तो मुंबई से आए ये आहे और मैं बाजार करके आयो. तर बघायला असं वाटतंय की मुंबईवरून मी आलोय आणि हा बाजार करायला गेलेला. अरे भगवान, माट बघा, माट घर नाही दाखवणार, नाही दिसत इकडे. थोडा फ्रेश बिश होते, पेट पूजा फिर से करते. और कुठे जा
जा जा, पाऊस नाही तोपर्यंत जाऊ पेट पूजा.
काय करतोय, भांडी कसा कार्यक्रम?
ए बाबू कसं आहे, बरं आहेस ना?
ए तू बस चल.
हा
मला तर अरे अरे
उद्या येतो की नाही? उद्या घेतो की नाही?
हा बोल. अरे तू शूट करता.
हाय कर, हाय कर, हात दाखव,
कोणा खाता कू?
हाय कर,
हात दाखव, हाय कर. हा हाय ग, रुको एक मिनट, आपको मेरा थोड़ा सूजा हुआ दिखता रहेगा क्योंकि मैं सो रहा था.
कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात.
सकाळी मस्त की आमंत्रण वगैरे देऊन आलो तिकडे एका वाडीमध्ये, आणि आता आमच्या गावामध्ये आमंत्रण द्यायला जात होतो तर पत्रिका कमी पडतात. तो टॉपिक असा चालू आहे की तोंडी आमंत्रण द्यायचं, पण ते वेगळं वाटतंय की बाकीच्यांना पत्रिका गावात तोंडी मजा नाही. मग आता विषय असा चालू आहे की नवीन पत्रिका छापायच्या, तर कदाचित आम्ही कट्टर जाणार आहे, मी आणि हा मी पडलो, सॉरी सॉरी.
मी आणि हा कट्टर झाला आहे. परत एकदा पत्रिका छापायची, त्या पत्रिका छापणार आणि गावात जाणार वाटायला. तो देखते रहो, ये व्लॉग शायद बड़ा हो रहा है या छोटा हो रहा है मेरे को ही नहीं पता. मैं ही का एडिट करने वाला तो कट हो जाएगा बीच बीच का. और जो मेन व्लॉग है पूजे का वो कल होगा, ओके. और अभी रात को भी ये आमंत्रण होने के बाद फिर डेकोरेशन विकोरेशन सब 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 इस व्लॉग में दिखेगा थोड़ा फार, फिर ये व्लॉग एंड हो जाएगा, ओके. तो फिर जुड़े रहना और अभी तक देख रहे हो तो लाइक करो और सब्सक्राइब भी करके रखो. शायद मन को भाया तो बीच बीच में ऐसे बारके बारके व्लॉग आएंगे. अभी चाय भी पीते और निकलते. ऐसा कुछ होता है जब हमारे घर पे नीचे बैठते हैं खाने को, फिर भी ये वेज आइटम है और चाय है. आणि आमच्याकडे टोटल होती 20 ते 22 मांजरं होती आमच्याकडे. आता थोडी जनसंख्या कमी झालेली आहे, पण ठीक आहे. आणि असं काही जर आमचं घर आहे म्हणजे प्रॉपर कोकणीवालं टाईप की बाबा असा मातीच्या भिंती असं हे बघ, ये देखो, ये हमारा अभी तक जो रह रहा है वो घर, और अभी इसके आगे अगले व्लॉग में जो आप देखोगे वो हमारा नया वाला घर है, तो जुड़े रहना. लगेच मांजरा गायब आहे. अरे बघ,
खावायला होते खाली टाक एका जाग्यावर.
बापरे दोस्त, बघा 1 2 3 4 5 6 7 7 होत गेली काय बाकीची.
मी बोललो आता नाही माहिती.
सिलेंडर
सिलेंडर खाली पडवलो घरात जायच्या आधी नाही ना, घरात जायची डायरेक्ट.
नाही नाही हय ठेवतच लागतो. चप्पल रे, ठेव घे माझ्या हातात. थोडीफार घराची झलक दिसेल कारण सिलेंडर ठेवायला चालू आहे आज, पण जास्ती नाही दाखवणार. हा देवा, मेलन केवढं दरवाजा उघडला बघ. अरे पूर्ण तरी उघडायचं.
टेबल काढ.
नको, हे ठेव, हे ठेव, बाहेर ठेव. हा घर नाही दाखवायचं, घर नाही दाखवायचं. ये देखो दोस्तों, ये जो इतना सब सामान जो आप देख रहे हो, ये सब सामान कल के पूजे के लिए लगने वाले है. पूजासाठी उद्या हे सगळं सामान लागणार आहे. हा पण एक ह्या नवीन घरातलाच रूम आहे. तुम्हाला हे सगळं सविस्तर उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेल, जो ब्लॉग याच्या नेक्स्ट पडेल. तर आता आम्ही इथे थोडंफार जे काही उरलेलं काम आहे बारीक सारीक ते आता करतोय. वाजले रात्रीचे 12, 12:30 झाले.
हा उद्या काय ब्लॉग वगैरे करणार नाही, हा असणार पूजेमध्ये ब्लॉग तुम्हीच करणार आहे.
हां, ये बी बात आहे, मी उद्या पूजेमध्ये असणार आहे. तो ब्लॉगचा शूट हा घेईल. तर आता उद्याचा ब्लॉग त्याचे सिनेमॅटिक कसा शूट होणार, काय होणार, ते ह्याने शूट केलेलं असणार.
पूर्ण माझा.
ओके, मी आधीच सांगून ठेवतोय, तर ॲडजस्ट करो. फिर भी मैं इसको बता के रखता हूँ क्या क्या शूट करना है, कैसे कैसे करना है. मैं मेन दिखना चाहिए बस, बाकी काही विषय नाही. आता थोडा व्लॉग एंड मला माहिती आहे, मला तुम्हाला सांगते व्लॉग एंड एंड होईल, होत नाही, पण होईल आता थोडं, आता लगेच होईल थोडं.
तुम्ही आता एवढा जो टाइमलॅप्स बघितलात तर तुम्हाला तब्बल फक्त असं 10-15 सेकंदाचा दिसला असेल, पण ॲक्च्युली तो 2 तासाचा होता. आणि 12:30च्या दरम्यान काय ते स्टार्ट केलेलं, वाजलेत सांगतो मी 1:30, 1:30, 1:30 वाजलेत.
1:15 1:15.
आणि सगळी तयारी झाली, सगळी पूजेची वगैरे तयारी झाली, सगळं सामान एक ठिकाणी नेऊन ठेवलं. उद्याचा जो दिवस आहे तो पूजेचा दिवस आहे. माझा जिंदगीतला सगळ्यात पहिला उपवास उद्याच्या दिवशी असणार आहे. फक्त मी ह्याला सांगून ठेवले की माझ्यासोबत राहा, मला वॉर्न कर की बाबा काय खाऊ नये, पटकन काहीतरी तोंडात बिंडात टाकेन. तशी मला सवय आहे उपाशी राहण्याची, काही टेन्शन नाही. तर बस या व्लॉगमध्ये एवढंच होतं. पुढचा पार्ट बघायला विसरू नका, तो पण येईल लवकरच. बस आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असे छोटे मोठे ब्लॉग तुमच्यासमोर येत राहतील. बाकी सबस्क्राईब टू Malvan चा NOBITA.